शिरूर लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यातील अटीतटीच्या लढतीत कोल्हेंची सरशी होणार का? लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी 13 मे रोजी 10 राज्यात 16 मतदारसंघात मतदान होणार आहे. महाराष्ट्रात एकूण 11 जागांवर मतदान होणार आहे. महाराष्ट्रातील नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड या जागांसाठी लढत होणार आहे. यंदाची निवडणूक महायुती आणि महाविकास आघाडी दोघांसाठीही प्रतिष्ठेची असल्यानं आता मतदार कुणाला निवडतात हे पाहावं लागणार आहे. आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात नेमकं काय चाललंय तेही आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वाधिक आमदार असलेला शिरूर लोकसभा मतदारसंघ पक्षात फूट पडल्यानंतर खासदार आणि आमदारांच्या भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. त्यापैकी खासदार कोल्हे यांनी शरद पवार यांच्यासोबत राहणं पसंत केलं, तर आमदारांपैकी शिरूरचे अशोक पवार वगळता इतर आमदारांनी अजित पवारांची साथ देणं पसंत केलं. असं असतानाही अजित पवार यांनी स्वपक्षातील शिलेदारांऐवजी शिवसेनेच्या आढळराव यांना पक्षात घेत उमेदवारी दिली. दांडगा जनसंपर्क आणि अनुभवी असलेल्या आढळराव यांनी कोल्हे यांच्या कमी जनसंपर्काचा मुद्दा प्रभावीपणे प्रचारात आणला. 5 वर्षात कोल्हे मतदारसंघात फिरले नसल्याचं ठासून त्यांनी सांगितलं. तर संसदेत शेतकऱ्यांसाठी केलेली भाषणं, बैलगाडा शर्यतीसाठी केलेली कामगिरी याचा दाखला देत कोल्हे यांच्या बाजूनं समाज माध्यमांवरून जोरदार प्रत्युत्तर दिलं जात होतं. भाजप प्रवेशाची आणि प्रारंभी निवडणूक लढवण्यास नकाराची चर्चा झाल्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून निवडणूक रिंगणात असलेले विद्यमान खासदार अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे आणि उमेदवारीसाठी अजित पवार यांच्याशी जुळवून घेत राष्ट्रवादीत प्रवेश केलेले महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात चुरशीची लढत होत आहे. ग्रामीण भागातील शरद पवारांबाबत सहानुभूती आणि महायुतीसोबत आमदारांची असलेली शक्ती कोल्हेंना पाडणारच हा शब्द खरा करण्यासाठी अजित पवारांचीही प्रतिष्ठा आता पणाला लागलेली. या मतदारसंघातील ग्रामीणमधील खेड, आळंदी, जुन्नर, आंबेगाव, शिरूर, हवेली शरद पवार यांच्याविषयी सहानुभूतीचं वातावरण आहे. शेतकरी नाराज असून त्याचा फायदा कोल्हे यांना होईल असा अंदाज आहे. मात्र सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, आमदार दिलीप मोहिते, अतुल बेनके यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांची साथ आढळराव यांना मिळेल. त्यामुळं तिन्ही मतदारसंघातून दोघांनाही साथ मिळेल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे.
परिणामी शहरी मतदार आणि मागील वेळी आढळरावांना मताधिक्य दिलेले भोसरी हडपसर विधानसभा मतदारसंघ निर्णायक भूमिकेत असणार आहे. शिरूरमध्ये भोसरी आणि हडपसर हे शहरी मतदारसंघ निर्णायक आहेत. मागील वेळी आढळरावांना केवळ भोसरीतून 37,000 आणि हडपसरमधून 5,500 मतांची आघाडी मिळाली होती. राष्ट्रवादी काँग्रेस एकसंघ असतानाही डॉक्टर कोल्हे यांना भोसरी हडपसरमधून मताधिक्य मिळू शकलं नव्हतं. आता भोसरी हडपसरचे माजी आजी आमदार महायुतीसोबत आहेत. भोसरीतून 1 लाखाचं मताधिक्य देण्याचा भाजपनं दावा केलाय. त्यामुळं भोसरी हडपसरमधील मतदार कोणाच्या बाजूने झुकणार यावर शिरूरचा निकाल अवलंबून असणार. मतदारसंघात 5 वर्ष जनसंपर्क न ठेवल्यानं आणि सहज उपलब्ध होत नसल्यानं कोल्हे यांच्याबाबत ग्रामीण भागात नाराजी आहे. मात्र शरद पवार यांच्याबाबत सहानुभूती आहे. पवार यांच्यामुळं त्यांना ग्रामीण भागातून मतदान होईल अशी शक्यता वर्तवली जाते. महायुतीतील अनेक दिग्गजांच्या विरोधात अमोल कोल्हे यांच्यासाठी पवारांबाबतची सहानुभूती आणि निष्ठेचा आधार दिसत आहे. राष्ट्रवादीचे जास्त आमदार असतानाही लोकसभेला शिरूरमधून उमेदवार निवडून येत नसल्याचं मागील निवडणुकीपर्यंत दिसून आलं होतं. त्यामुळे आमदारांच्या भूमिकेविषयी शंका घेतली जात होती. आता एकेकाळी विरोध आणि तीव्र संघर्ष केलेल्या आढळराव यांना निवडून आणण्यासाठी मंत्री वळसे पाटील, आमदार मोहिते आणि बेनके यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. या मतदारसंघात जातीय समीकरणांचं गणित प्रभावी ठरल्याचं गेल्या निवडणुकीत सिद्ध झाले. मराठा आरक्षणामुळे काही प्रमाणात जागी झालेली या समाजाची अस्मिता आढळरावांच्या पथ्यावर पडेल असं वाटत असलं तरी मराठेतर ओबीसींसह इतर समाज घटक गळण्याची धास्तीही महायुतीला आहे. माळी समाजाचे 2 लाखाहून अधिक मतदार आहेत. जुन्नर भागात आदिवासींची मतही मोठ्या प्रमाणात असून ती कोल्हे यांच्या पारड्यात जाऊ शकते असा महाविकास आघाडीचा अंदाज आहे. अजित पवारांसमोर शब्द खरा ठरवण्याचं आव्हान आहे. मागील वेळी निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या अजित पवार यांनी निवडणुका आणि उमेदवार जाहीर होण्यापूर्वीच कोल्हे यांना यावेळी पाडणार म्हणजे पाडणारच असं म्हणत थेट आव्हान दिलं. मी एखाद्याला पाडणार म्हटलं की पाडतोच असंही ते छातीत ठोकपणे म्हणाले आहे. त्यामुळं पुरंदरप्रमाणेच शिरूरमध्ये शब्द खरा करून दाखवण्याचं आव्हान पवार यांच्या समोर आहे. पण या सगळ्याबद्दल तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं, जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.